आजचा व्हिडिओ आपण एका वेगळ्या विषयासाठी निवडलेला आहे. हो, शासकीय सर्व कामांसाठी आता तुमचा जन्म दाखला अत्यंत महत्त्वाचा बनलेला आहे आणि त्याच्यामध्येच बारकोड असलेला जो जन्म दाखला आहे तो आपल्याला काढणे अनिवार्य झालेला आहे. हो हो अनिवार्य झालेला आहे. शंभर टक्के आपल्याला असा जन्म दाखला असेल तर आपल्या कोणत्याही शासकीय कामामध्ये आपल्याला अडचण येणार नाही. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला माहिती नसलेली जी माहिती आहे ती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपण अजूनही माझे विविध माहिती देणारे केतन खोरे पाटील हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करावे व इतरांनाही ते सबस्क्राईब करायला सांगावे. तर जन्म दाखल्यामध्ये एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस नंतर केंद्र शासनाने डिजिटल प्रणालीकडे जाताना फार मोठे बदल केलेले आहेत आणि डिजिटल प्रणालीकडे जात असताना बारकोड असलेला जो जन जन्म दाखला आहे तो जन्म दाखला कंपल्सरी सगळ्यांसाठी महत्त्वाचा केलेला आहे. हा जन्म दाखला तुमच्या प्रत्येक कामासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जात असून या जन्म दाखल्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आणि आपण अजूनही हा जन्म दाखला काढलेला नसेल तर कशा पद्धतीने काढून घ्यायचा ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि या व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण जन्म दाखला नेमका कशा कशासाठी महत्त्वाचा आहे हे समजून घेणार आहोत. शालेय ॲडमिशन पासून तर ते तुमच्या आधार कार्ड नोंदणीपासून तर सरकारी नोकरीपर्यंत प्रत्येक ठिकाणी जन्म दाखला हा आता कंपल्सरी करण्यात आलेला आहे.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप।
हो, कंपल्सरी करण्यात आलेला आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्या देशामध्ये अचानक लोकसंख्या वाढीचा काही जो एक वेगळा विषय जो आहे तो वरच्या काही राज्यांमध्ये निदर्शनास आला. तो आल्यानंतर त्या लोकांकडे बाहेरून येणाऱ्या कस काय अचानक आधार कार्ड यायला लागले, मतदान कार्ड यायला लागले किंवा त्यांची इतर जी माहिती आहे ती अचानक कशी वाढली आणि ते या भारताचे कसे नागरिक व्हायला लागले, या सगळ्या त्रुटींना दूर करण्यासाठी केंद्र सरकारने डिजिटल जन्म दाखला हा कंपल्सरी केलेला आहे. डिजिटल जन्म दाखला म्हणजे काय, बारकोड असलेला जन्म दाखला म्हणजे काय हे तर आपण समजून घेणारच आहोत, त्याचे फायदे समजून घेणार आहोत. परंतु हा दाखला नेमका कशा कशासाठी लागतो, तर आपल्या मुलांना शालेय शिक्षणाच्या ॲडमिशनसाठी जन्म दाखला कंपल्सरी करण्यात आलेला आहे. त्यासोबतच त्यांचा आधार कार्ड काढण्यासाठी जन्म दाखला कंपल्सरी केलेला आहे. तुमचं पासपोर्ट काढायचा असेल तर आता जन्म दाखला कंपल्सरी करण्यात आलेला आहे. यासोबतच सरकारी नोकरी असेल किंवा तुम्हाला इतर काही महत्त्वाचे दस्तऐवज काढायचे असतील, समजा मतदान कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, पॅन कार्डसाठी आधार कार्डवरून होतं. काही ज्या महत्त्वाच्या गोष्टींमध्ये तुम्हाला जन्मतारखेच्या चेंजेस करायच्या असतील तर त्यासाठी जन्म दाखला हा अत्यंत महत्त्वाचा झालेला आहे आणि त्यासाठी डिजिटल जन्म दाखला, बारकोड असलेला जन्म दाखला जो आहे तो इतका महत्त्वाचा आहे की तो आपल्या सगळ्यांना काढणं गरजेचं झालेलं आहे. तर या डिजिटल जन्म दाखल्याच्या प्रणालीचं नेमकं वैशिष्ट्य काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. याच्यावर एक क्यू आर कोड येतो, तो क्यू आर कोड स्कॅन केला आपण गुगलवर जाऊन तर त्याच्यावर पूर्ण ज्याचा जन्म दाखला आहे त्याची पूर्ण माहिती त्याच्यावर रिफ्लेक्ट होते. म्हणजे हा देशभरात सगळीकडे चालणारा जन्म दाखला आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने या क्यू आर कोडवाल्या जन्म दाखल्यामुळे तुमच्या जन्म दाखल्याशी संबंधित काही बोगस जे कागदपत्रांचा उपयोग होऊ शकतो त्याला शंभर टक्के आळा घालण्याचा केंद्र शासनाचा, राज्य शासनाचा प्रयत्न आहे. त्यासाठी आपण अशा पद्धतीचे दाखले जे आहे ते स्वतःचे असतील किंवा मुलांचे असतील ते अपडेट करून घेणे ही गरजेचं बनलं आहे. डिजिटल जन्म दाखला नसेल तर तुमच्या पाल्याचे आधार कार्डही काढणे दुरापास्त आणि मुश्किल होऊन बसणार आहे. त्यामुळे आत्ताच आपल्याला आपला डिजिटल जन्म दाखला काढायचा असेल तर आपल्या पाल्याचा किंवा आपलाही काढायचा असेल तर किंवा तो हरवला असेल तर जिथं आपला जन्म झालेला आहे, जिथं आपल्या पाल्याचा जन्म झालेला आहे तिथलच्या नगरपालिका, ग्रामीण रुग्णालय किंवा ग्रामपंचायत मध्ये जाऊन आपण अशा पद्धतीचे दाखले जे आहे ते काढू शकता. एकदम सोपी आणि किचकट फ्री ही जी प्रक्रिया आहे हिचा आपण सगळ्यांनी लाभ घेऊन भारताचे सुजाण नागरिक शंभर टक्के बनायला हवे. आपल्याला दिलेली माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करावा, लाईक करावा आणि इतरांनाही माहिती द्यावी. व पुन्हा एकदा विनंती करतो, माझे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.